आपण दररोज आपल्या घरात केर काढतो आणि तो कचरा घरातल्या कचरा कुंडीत टाकतो. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कचरा हा फक्त अस्वच्छतेचा नाही तर नकारात्मक ऊर्जेचाही स्रोत आहे. जर तो योग्य प्रकारे ठेवला नाही तर तो घरात नकारात्मक ऊर्जा पसरवू शकतो. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक वस्तूची योग्य दिशा असते. त्याचप्रमाणे कचरा कुंडी ठेवण्याचीही काही विशिष्ट दिशा आहे. योग्य ठिकाणी कचरा ठेवला तर नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो, घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि पर्यावरणाला देखील हानी होत नाही. घर स्वच्छ असेल तर आपल्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होत असतात. वास्तुशास्त्राने याला महत्त्व दिले आहे. वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक दिशेचा एक वेगळा ऊर्जा प्रवाह असतो. जर योग्य दिशांना अनुसरून वस्तू ठेवल्या तर घरातील वातावरण आनंदी आणि शांत राहते. वास्तुशास्त्रानुसार कचरा कुंडी ठेवण्याच्या काही योग्य दिशा आहेत, जसं की नैऋत्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरातील कचरा ठेवण्यासाठी नैऋत्य दिशा ही सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा पृथ्वी तत्वाशी संबंधित आहे आणि पृथ्वी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. परंतु या ठिकाणी कचरा ठेवताना तो झाकून ठेवावा. पश्चिम दिशा. नैऋत्य दिशेनंतर पश्चिम दिशेला कचरा कुंडी ठेवणं चांगलं मानलं जातं. ही दिशा सूर्यास्ताशी संबंधित आहे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. ही कचरा कुंडी नेहमी स्वच्छ ठेवावी आणि यातला कचरा नियमितपणे काढावा. आग्नेय दिशा. आग्नेय दिशेला फक्त ओला कचरा ठेवावा. जर घरात स्वयंपाकघर आग्नेय दिशेला असेल तर तिथे भाजीपाला किंवा ओला कचरा ठेवता येऊ शकतो. फक्त हा कचरा रोजच्या रोज साफ करायला हवा. अशाही काही दिशा आहेत की ज्या ठिकाणी घरातील कचरा कुंडी अजिबातच ठेवू नका. या दिशा सक्तीने टाळायलाच हव्या. ईशान्य दिशा. ईशान्य दिशा सकारात्मक ऊर्जेची दिशा आहे आणि कचरा ठेवला तर ही दिशा ऊर्जा दूषित करू शकते. म्हणूनच देवघर, ध्यानस्थळ किंवा पवित्र जागा असल्यास ईशान्य दिशेत कचरा ठेवल्याने नकारात्मक परिणाम दिसून येतो. उत्तर दिशा ही आर्थिक स्थितीला जोडलेली दिशा आहे. या दिशेला कचरा ठेवल्यास धनहानी होण्याची शक्यता असते असं म्हणतात. घराचा मध्यभाग. घराचा मध्यभाग नेहमी स्वच्छ आणि मोकळा असावा. इथे कचरा ठेवणं टाळावंच. कचरा कुंडी नेहमी झाकलेली ठेवावी, कारण कचरा उघड्यावर ठेवल्याने घाण वास आणि नकारात्मकता वाढते. रोजचा कचरा रोज रिकामा करावा. दर आठवड्याला कचरा कुंडी स्वच्छ करावी आणि सॅनिटायझर वापरावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कचरा कुंडी नेहमी जमिनीपासून थोडी उंचच ठेवावी.
कचऱ्यामुळे घरात रोगराई पसरण्याची शक्यता असते. स्वच्छ आणि नीटनेटके वातावरण घरातील आरोग्य सुधारते. कचरा योग्य ठिकाणी ठेवल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वादही टिकून राहतो. कचऱ्यामुळे येणारी नकारात्मकता दूर झाल्यामुळे घरात सौहार्द वाढते. घरात जास्त कचरा असल्यास ताणतणाव आणि अस्वस्थता वाढते. vastusashtra सांगते की स्वच्छतेने मनशांती टिकते आणि घरातील सुखशांतीही वाढते. ओला कचरा वेगळा करून कंपोस्टिंगसाठी वापरावा. यामुळे नैसर्गिक खत तयार होते. प्लास्टिक कचरा रिसायकल करण्यासाठी स्थानिक केंद्राशी संबंध साधावा. जुन्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी योग्य कचरा व्यवस्थापन पद्धतींचा अवलंब करावा. कचरा कुंडी योग्य ठिकाणी ठेवणं हे केवळ वास्तुशास्त्रानुसार नाही, तर पर्यावरण आणि आपल्या घराच्या सकारात्मक ऊर्जेसाठीही आवश्यक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.